बिना नंबरप्लेटचा ओव्हरलोड हायवा ट्रक,मुख्य रस्त्याला पडले भगदाड, महानगरपालिका आणि ट्रॅफिक विभागच दोषी. नवीन नाशिक दिनांक अकरा दुपारी अडीच वाजेच्या सुमारास विजयनगर येथे मुख्य चौफुलीवर एक बिना नंबर प्लेटचा कचने भरलेला हायवा ट्रक विजयनगरकडून प्रताप चौकाच्या दिशेने जात असताना अचानक रस्ता तुटल्याने रस्त्याच्या मधोमध मोठे भगदाड पडून अडकला. बघता बघता बघ्यांची बरीच गर्दी या ठिकाणी जमा झाली होती. काही वेळातच या ट्रकमधील काही प्रमाणातली कच कमी करून क्रेनच्या साहाय्याने या खड्ड्यातून ट्रकचा फसलेला मागचा भाग बाहेर काढण्यात आला. लगोलग तो ट्रक त्या ठिकाणाहून हलविण्यात आला. या खड्ड्यांचे व्यवस्थित निरीक्षण केले असता लक्षात येते की रस्त्याच्या खाली एक चेंबर लाईन आहे आणि या चेंबरच्या वरती डांबरीकरण होत असताना या चेंबरची व्यवस्थित काळजी न घेता त्यावर नुसती माती टाकून बेजबाबदारपणे हा रस्ता बनवण्यात आला आहे. विजयनगर पासून ते जुन्या सिडको पर्यंत असणारा हा डांबरी रस्ता याच्या खाली अनेक चेंबर्स अशाच प्रकारे आहेत. आज या ट्रकमुळे पडलेल्या खड्ड्यांमुळे रस्त्याचे काम किती निकृष्ट दर्जाचे आहे हे समोर येत आहे आणि उद्या या रस्त्यावर अशा गाड्या चालल्या तर दुसरा एखादा अपघात होणार नाही का याची काय शाश्वती. त्यामुळे याच परिसरातील स्थानिक नागरिक रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असल्यामुळे महानगरपालिकेवर ताशेरे ओढले जात आहे. आता महानगरपालिका आयुक्त या रस्ता बनवणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करतील का हे देखील बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. तसेच या अपघातात फसलेली हायवा ट्रक जिला कुठे मागे पुढे कोणत्याही प्रकारचा नंबर दिसून येत नाही, ही ट्रक कुठून आली, कुठे चालली होती याची चौकशी करणार कोण? शिवाय नाशिक शहरात अशा विना नंबरच्या हायवा ट्रक जर फिरत आहेत तर पोलीस प्रशासन झोपा काढते का, की येथेही आर्थिक देवाणघेवाण करून सर्रासपणे अशा बिना नंबरच्या हायवा ट्रक शिवाय रहिवाशी परिसरातून आपला व्यवसाय करत राहणार का? उद्या या बिना नंबर प्लेटच्या हायवा ट्रकमुळे एखाद्या नागरिकाला अपघात झाला तर ही ट्रक शोधणार कशी, असा मोठा यक्ष प्रश्न या ठिकाणी समोर येत आहे.
तरीही नाशिक महानगरपालिका रस्त्याचे काम करणाऱ्या कंत्राटदारांवर कारवाई करून ज्या बिना नंबर प्लेटच्या हायवांमुळे रस्ता खचला त्या हायवा ट्रकवर गुन्हा दाखल करणार का? नाशिक शहरात अशा बिना नंबर प्लेटच्या हायवा ट्रक, रेती, खडी, कच वाहतूक बिनबोभाटपणे कुणाच्या आशीर्वादाने सुरू आहे? नाशिक शहरात येणाऱ्या मुख्य चौफुल्या द्वारका, पाथर्डी फाटा, सातपूर, म्हसरूळ या ठिकाणी ट्रॅफिक पोलीस या वाहनांना थांबवत नाही का, की फक्त आपले अर्थकारण होतं, आपला खिसा गरम होतोय म्हणून सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी आपल्याला काहीही देणं घेणं नाही अशीच भूमिका वाहतूक शाखेतील कर्मचाऱ्यांची राहणार आहे का? त्यामुळे वाहतूक पोलिसांच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहत आहे. याच संदर्भात महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलचे मुख्य संपादक जनार्दन गायकवाड यांनी वाहतूक शाखा सहाय्यक पोलीस आयुक्त सुरडकर सर यांना फोनवरून संपर्क केला असता बघा त्यांनी किती बालिश उत्तर दिले.
सर नमस्कार.
हा, नमस्कार.
महाराष्ट्र माझा न्यूज संपादक बोलतोय जनार्दन गायकवाड.
हा बोला साहेब, नमस्कार.
नमस्कार. अ, माझा न्यूज.
महाराष्ट्र माझा न्यूज, अरे वा, <laughs> तुमचा न्यूज, बोला.
<clears throat> माझं नाहीये सर. हे माझा न्यूज चॅनलचं नाव आहे. तुम्ही काहीतरी हसून काही बोलताय.
आज अच्छा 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 अच्छा.
Okay okay. तुम्ही आता जस्ट आलात ना वाहतूक शाखेला?
अच्छा, मला वाटलं तुमचा न्यूज आहे. ओके, ठीक आहे ठीक आहे, बोला बोला.
हं. सर, नाशिक शहरामध्ये बिना नंबर प्लेटच्या हायवा फिरतायत. आपले वाहतूक पोलीस काय काम करतायत?
अच्छा. वाहतूक पोलीस काम करतायत ना.
हां, ते सोडण्याचं करतायत, पण ते पकडण्याचं काम नाही करत असं दिसतंय.
त्यांना हो का?
हो.
बरं बरं, ठीक आहे.
कारण आज एक हायवा ट्रक आहे ना, मोठा अपघात झालेला आहे त्याचा.
हम्म, हम्म.
त्या ट्रकला मागे पुढे कुठेही नंबर नाहीये.
ते बरं का, ते चालन भरतात.
हां. हां.
हा, त्यांच्यावर कारवाई करतायत. मग कारवाई केल्यानंतर त्याला अं, सूचना देऊन सोडून देतात.
हो का? पण मग त्या ट्रक अ, ओव्हरलोड अ, शहरामध्ये फिरतायत आणि आज जो एक खूप मोठा अपघात झाला.
हो.
त्यामुळे हे सगळं काही प्रकरण ओपन झालेलं आहे आता.
मग बरं बरं बरं.
हं. तर अ, त्यामुळेच हां?
ओव्हरलोडचे अधिकार नाही ना ट्रॅफिकला.
हो ना. नाही, ओव्हरलोडचे अधिकार नाहीयेत, परंतु बिना नंबर प्लेटच्या अ, ज्या हायवा जुन्या गाड्या आहेत, ज्या अ, शहरामध्ये येत आहेत, त्या तर रोखण्याचा अधिकार आहे ना ट्रॅफिक विभागाला.
ट्रॅफिकवाल्यांना ओव्हरलोडचे अधिकार नाही आहे. हम्म, हम्म.
आहे की नाही?
बरोबर आहे.
हां, मग त्याच्यावर आपण काही हां.
आमचे अधिकार लिमिटेड आहेत. आम्ही चालन करून त्याला रस्ता मोकळा करून देतो. ते जप्तीचे अधिकार वगैरे जे आरटीओचे आहेत, समजलं का?
अच्छा. बरं.
पण ते आरटीओ लोकांनी अं, त्यांचं बी पथक फिरतंय म्हणा. आता मी तेव्हा दिवशी बघितलं होतं की सिटीमध्ये फिरतायत आरटीओ.
हं.
होतंय, कारवाई होते. म्हणलं का आमच्या लक्षात आणून द्या, करू आम्ही पण कारवाई करू. ओके ओके ओके.
बरं, बरं. ठीक आहे. ठीक आहे, चालेल. तुमच्या ह्याच बाईटने मी कोट देतो बातमीला आणि ठीक आहे.
नाही, हां, ठीक आहे, ठीक आहे.
बोलू. ओके.
नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांनीच आता अशा प्रकरणांमध्ये स्वतः लक्ष देणे गरजेचे आहे. अन्यथा नागरिक आणि पत्रकार संघटना रस्त्यावर उतरल्यास गरम झालेले सगळे खिसे पाण्याने तर नक्कीच विझणार नाहीत.
नाशिक मनपातील प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील विजयनगर मुख्य चौकात विजयनगर दत्त चौक मुख्य असा डांबरी रस्ता मोठी भरधाव वेगाने इथून गाड्या जात असतात. वेळोवेळी मनपा प्रशासनाला आम्ही निवेदनं दिलेली आहेत, खड्डे बुजवण्यासाठी आंदोलनं केलेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने. मनपा अधिकारी असतील, मनपा प्रशासन असेल, कुठलीही दखल घेत नाही व आज त्याचा साक्षात्कार म्हणून तुम्ही बघू शकता, या बाजूला डांबरी रस्ता खचून इथं ट्रक फसलेली आहे. भरधाव रस्त्याने ट्रक जात असताना डांबरी रस्ता खचलेला आहे, खड्ड्यात ट्रक गेली होती, खड्डा बुजलो प्रॉपर बुजवलेला नव्हता. वेळोवेळी यांना आम्ही मनपा प्रशासनाला सांगत असतो की तुम्ही चांगले रस्ते नागरिकांना द्या. हा ट्रक जात असताना एक व्यक्ती गाडीखाली मोटरसायकलवर अडकला होता. आजूबाजूच्या परिसरातील सर्व आमच्यासारखे सर्व नागरिकांनी त्या लोक स्विगीचा डिलिव्हरी बॉय होता, त्या मोटरसायकलवाल्याला बाहेर काढलं. फार मोठी दुर्घटना होताना टळलेली आहे, जीवितहानी थोडक्यात वाचलेली आहे. मुख्यतः मनपा प्रशासन वाट बघत आहे असं वाटतंय, कारण पूर्ण नाशिक शहराचे रस्ते हे खड्डेमय झालेले आहेत. हे खड्डे तात्काळ बुजवावेत व चांगले डांबरीकरण रस्ते करावेत, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र असं आंदोलन छेडण्यात येईल व जे खड्डे बनवणारे कर्मचारी असतील, त्याच्यानंतर खड्ड्याचे कॉन्ट्रॅक्ट देणारे जे कॉन्ट्रॅक्टर असतील, अधिकारी असतील, या खड्ड्यात आम्ही गाडल्याशिवाय त्यांना राहणार नाही. मनपाला एवढंच सांगणं आहे, हे तुम्हाला नोंद घ्यावी. धन्यवाद.
तर मी देवचंद केदारे. तिथं विजयनगरला मोठी जीवितहानी वाचलेली आहे. तिथं मोठा अपघात होता होता वाचलेला आहे. याच्यात याच्यामध्ये गाडी चालवणाऱ्याची चुकी आहे का रस्ता बनवणाऱ्या महापालिका अधिकाऱ्याची चुकी आहे, हे नागरिकांना हा प्रश्न पडलेला आहे मोठा. कारण की नागरिक नागरिकांसाठी जर का महापालिकेने चांगले भक्कम रस्ते जर का बनवले असते तर या गाडी चालकाचे व गाडी मालकाचे नुकसान झाले नसते. या नुकसानीची भरपाई कोण देणार? महापालिका या गाडी चालवणाऱ्याला भरपाई देणार का? त्यांनी कर पण भरायचा, रोड टॅक्स पण भरायचा, त्याच्यानंतर जे काही गाडीचे पेपर असतील ते पण क्लिअर करायचे, सर्व गोष्टीचा टॅक्स भरून त्यामधनं या गा गाडी मालकासाठी काय करणार याचं जे नुकसान झालेलं आहे आणि महापालिका कधी चांगले रस्ते बनवून देणार आहे या गोष्टीचा मोठा प्रश्न आहे. जर का या हे रस्ते जर का चांगले ठिकठिकाणी खड्डे झालेले आहेत, पूर्ण नाशिक शहर खड्डेमय झालेलं आहे, ठिकठिकाणी खड्डे झाले. जर का महापालिकेने चांगले चांगले रस्ते जर का नागरिकांना दिले नाही तर तीव्र आंदोलन आम्ही करू महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे. एवढं बोलतो आणि सांगतो.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.